शेतकरी मित्रांनो, शेततळ्याचं कापड म्हणजे हे मोठी पन्नी आपली उंदरानं कापलेली आहे बघा ते त्या ठिकाणी. बघा हे भोकाड. आणि आता हे पन्नीला तुमचं नवीन हे सिस्टम निघाले काय एक आपल्याला काय म्हणेल, दुसरी एक पन्नी निघाली, ती चिटकिली की तुम्हाला वर्षे 2 वर्षे घोर नाही. स्टिकर एक मिनिट दाखवतो तुम्हाला. आता हे आपल्याला या ठिकाणी जोडायचं आहे, ते खाली पडलं ते.
ते जाऊ दे, व्हिडिओ बंद करा ते.
हे बघा शेततळ्याचं तुमचा होल हे रिपेअर किट म्हणून एक प्लॅस्टिक येते, त्यानं चिटकिले की तुम्हाला वर्षभर घोर नाही. वर्षभर म्हणण्यापेक्षा लाईफ टाईम घोर नाही. आम्ही याच्या अगोदर बी वापरलेलं आहे, एक 5 वर्ष झालं. तर हे असे ब्लॉकेज तुम्हाला घरचे घरी काढता येतील, तुमची परेशानी दूर होईल. शेतकऱ्याने हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेततळी शेतकऱ्यापर्यंत शेअर करावा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
लावून टाकू बसते याच्यावर.
हे त्याला एक आवरण आलेलं राहते, ती आवरण काढायचं. जसं आपण <clears throat> हे बघा आता ते हे लाईफ टाईम राहते बघा. हे हे शेततळ्यात पाणी आहे आणि ते लिकेज तिथपर्यंत आल्यामुळं ते जोडून टाकलेलं आहे. आता त्याला 4-5 वर्षात काही पण होत नाही. हे आहे बघा रिकवर. ही तुम्ही ज्या शेततळ्या ज्याच्याकडून ताडपत्री घेतली त्याला जर तुम्ही माहिती विचारली तरी ते तुम्हाला याबद्दल माहिती देईल किंवा मला कॉल करा, मी पण तुम्हाला माहिती देतो. ऑनलाईन बी भेटते आणि शेततळ्याचं तुमच्या संरक्षण होते. धन्यवाद.